अँगल बघायला आलोय, कसं वाटत कोई हवा ले गई. काय कोकणात जाते बघ, धबधबा पाण्याला पाहू शकतो.
This one's for you.
चांगलं आले पण. तर कसं काय भावानं स्वा अरे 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 हे कुठून आलं, थांबा. तर कसं काय भावानं स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओवरती. आता आम्ही निघाली थेट कोकणात, कारण की कोकण आम्हाला कॉलिंग करायला आले. कारण की पावसाचं पण पाऊस पण चालू झालेला आहे आणि आत्ता काय पाऊस नाही इथं, पण तिकडं पाऊस असणार. आणि आपली तयारी बघू शकताय, रेनकोट असं आवरलंय, इथं रेनकोट आहे, हेल्मेट आहे, आपण फुल सेफ्टीने निघाले, काय विषय नाही. तर जाऊन स्टँडवर करण्याला भेटूया, चला. तर मित्रांनो गोइंग टू कोकण परदेला आता घेतलाय ना, आम्ही निघालो कोकणात डायरेक्ट, म्हणजे Ganpatipule जाणार आहे डायरेक्ट. हेल्मेट मधून आवाज येतो का नाही आम्हाला काय माहित नाही, पण तुम्ही समजावून घ्या आपला विषय. आपण खूप काय फिरणार आहे, त्यामुळे व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. तो वातावरण कसं असतंय खालच्या कोकणात. गाडीत पेट्रोल टाकायला लावलं आता, किती टाकायचं परण्या? सहाशे सहाशे टाकायचं चाललंय इथं पेट्रोल
काय केलं पाना भाऊ, काय केलं? गेलो
मीटरचा. आम्ही हेल्मेट पहिला हवं बाबा, हेल्मेट झाले लूज, हेल्मेट पहिला हवा पाहिजे.
तर की तू
गॉगल सगळं सगळंच नाही, गॉगल धर, गॉगल धर घेऊ. एवढं टाकलंय पेट्रोल, सहा लिटर टाकले, सातशे रुपये बरे. कधी पण तुम्ही फिरायला गेला की तुमच्याकडे सेफ्टी इक्विपमेंट पाहिजे, असं मग रेनकोट पावसाळ्यात किंवा हेल्मेट पाहिजे तुमच्याकडे. मी हेल्मेट घातलंय खरं, पण लय जड जड वाटत आलंय, सवय नाही हेल्मेटची, त्यामुळे लय जड जड वाटत आलंय. या बरण्याला असं हलायला लय पाक दिलं, अंगावर भोका मोठा झालाय माझा हेल्मेट. खूप भारी वाटायला लागलंय मित्रांनो, व्लॉग पण शेवट लावा, खूप भारी वाटलं, व्ह्यू भारी बघायला भेटणार, त्यामुळे व्लॉग पण शेवट लावा.
मित्रांनो, आता घाट चालू होणार आहे. तर घाट माझं बघा तुम्ही, घाट चालू होणार आहे आता. ऐकू येतं का नाही काय माहित नाही वाऱ्यामुळे, पण घाट चालू होणार आहे. तर पुढचा व्ह्यू असा आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला माहित आहे रोड करायला चालू आहे. रोड कुठे कुठे तर चांगला आहे, कुठे कुठे तर असा करणार आहे बघा, खराब आहे इकडे कुठे तर, कुठे कुठे तर चांगला बनवला आहे. आणि पाऊस आहे त्यामुळे आम्ही हे घातलं पॅन्ट पॅन्ट घालून अजून आंबा घाट चालू व्हायला आहे, रोड आहे. अजून आंबा घाट चालू व्हायचा, म्हणजे मेन घाट चालू व्हायचा. त्या प्रकारे इथं आम्ही थांबलेलो आहे आणि आता बरोबर घाट चालू झालाय. आणि इथं आम्ही थांबलोय, स्नॅप टाकायला आलाय, स्नॅप लवर आहे त्यामुळे स्नॅप टाकायला आलाय. हे व्ह्यू बघू शकता पाठीमागं तुम्ही, हे बघा. अजून मेन चालू नाही, इथं खाली खाली गेले की मेन चालू होते घाट. कुठे पण मोबाईल आपल्याला घ्यायचा शूटिंग करायला. थोडं आपलं शूटिंग ह्या मोबाईल मध्ये पण असणार आहे, माझ्या मोबाईल सोडून, कारण चार्जेस संपणार. आईच्या गावात थोड्या आई शपथ, थांबा पाहिजे कुठे तर आपला फोटो काढ तिथे थांबूया. ठीक आहे, हेल्मेट बिल्मेट सगळं काढायचं भावा, हेल्मेट हेल्मेट गाडी काय थांबली तर आता आपण थांबलेलो आहे. तर इथे हेल्मेट हेल्मेट सगळं काढूया सामान.
काय असते बाबा.
आई शपथ, व्ह्यू काय भारी आहे बघा, हे बघू शकता तुम्ही व्ह्यू. आईच्या गावात जन्नत म्हणजे काय सपला विषय. मला यायचं असलं तर आंबाघाट विजिट करा, शंभर टक्के आंबाघाट विजिट करा पाहिजे तुम्ही, नाहीतर असला व्ह्यू बघायला भेटणार नाही. सकाळ आली म्हणून बाहेर, नाही तर पावसाचा असतो सोड.
हा बघा मागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, आंबा घाटातला आंबा घाटातला व्ह्यू आहे. अजून असं खाली धबधबा बिबधबा बघायला भेटणार, त्यामुळे व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला कसं कसलं व्लॉग बघायचं ते कमेंट करून नक्की सांगा. तर कसं आहे, लय भारी वाटतंय. गॉगलपेक्षा डोळ्याने बघितलेलं लय भारी, कारण की डोळ्याने बघितलेलं अनएक्सेप्टेड असते. आणि बघू शकता असं वर आहे, वर आणि ही असं. तर आम्ही सकाळ सकाळ आलो म्हणून एवढा भारी व्ह्यू आहे. तरी पावसात आलो असतो तरी पण व्ह्यू नसत चांगला, व्ह्यू आला असता भारी पावसात असतो. हेल्मेट कुठं आहे? <laughs> आयला सेफ्टी ठेवली, सेफ्टी इक्विपमेंट ठेवली तिथंच. कधी पण कधी पण फिराय तुम्ही पावसात नाही आता, त्यामुळे सेफ्टी इक्विपमेंट आणा, जसं की कोट, हेल्मेट, बाकी गिअर जॅकेट ते पण आणू शकता तुमच्या बजेटमध्ये असेल. हे धर, हे या अरे हे धर की, अरे का रे, अरे धर ना, अरे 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 हान मजा करते, धर धर बाबा अंगावर येते बाळ. भरले बघा शकता तुम्ही. धबधबा पण चालत खाली,
धबधबा खाली समोर आहे.
तुम्हाला दिसत नसेल पण आम्हाला दिसतोय. खायला कसला भारी रे परण्या, जरासं धुकं आहे पाहिजे रे.
कुठं जरा कुठं जरा आहेत
हा हा जाऊ हा करते घुर करते, माकाड घुर घुर करायला आले मला. माकडाचं काय केलं काय त्याला मी बुडवायला लागलो, मला गुरु गुरु करायला लागले. तिथून आम्ही लगेच आलो, कारण की आम्हाला Ganpatipule जायचं, नाही तर लेट होणार आम्हाला. येताना परत आम्ही परत येणार तेव्हा आम्ही जाऊ तुम्हाला. दोन दोन फोटो काढला आमचा आणि आम्ही निघालो आता डायरेक्ट Ganpatipule. आणि व्ह्यू कुठे चांगला असेल तिथं थांबणार. मोठा तुम्हाला धबधबा एक पण दिसायला पण आहे इथं खूप माकडांचं एक भ्याव वाटतंय, डायरेक्ट अंगावर येतं, शॉर्ट डायरेक्ट अंगावर पडतो, डायरेक्ट कानपाट, डायरेक्ट कानपाट उडू देतात, त्यामुळे कसं भ्याव वाटतंय हो. काल बिल सुजला तर काय करायचं, शॉर्ट टाकतात जोरात. हे बघू शकता तुम्ही रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे डोंगर पोखरलाय रस्ता, घाटाचा रस्ता झाला हायवे, मेन हायवे डायरेक्ट गोव्याला. ते आमच्या इथे करायचं चालू आहे, ते डायरेक्ट रोड इकडे देणार आहे. तर आम्ही मेन हायवे सोडून इथनं शॉर्टकट नाही आलो, म्हणजे महाबळेश्वर मार्गे निघालोय. मेन हायवे आम्ही सोडलाय कारण की आज रविवार आहे, तिकडे गर्दी असणार आहे, त्यामुळे आम्ही मेन हायवे सोडलाय आणि डायरेक्ट आता महाबळेश्वरनं महाबळेश्वरवरून डायरेक्ट Ganpatipule झाला. हे असं आहे बघा.
तर मित्रांनो, मी आता इथं थांबलेलो, जरा जरा फोटो काढलेत. व्ह्यू चांगला येतं मार्लेश्वरचा. तर इकडून ह्या साईडनं मार्लेश्वरला जाणार आहे आम्ही. तर आम्ही आ- आलो ह्या साईडून, त्या साईडून आलो आणि ह्या साईडून आता मार्लेश्वरला जाणार आहे आम्ही. <laughs> माणसं आली कॉन्फिडन्स. कशाला घाला आलाय? मावणार नाही, हातात घेतो मी दोघांचं पण. मावणार नाही. कोट घाला तयारच आला माग. आम्ही कोट काढून टाकला, कारण की पाऊस इकडे काहीच नाही, पण व्ह्यू जोरात आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही पाठीमाग, असा व्ह्यू आहे. आम्ही ह्या साईडला फोटो काढलेत, ते तुम्हाला व्लॉग मध्ये बघायला भेटतील. चला, बाव नदीपर्यंत आलोय आपण. बाव नदी नाव आहे. ही नदी समुद्राला भेटल्या जाऊ. हा, आता गाडी चालवाय मी बसली, जरा चालूया म्हणलो गाडी. पाटल्या बसल्या पाठीमागं, गाडी चालवता मी बसलो.
चालत असेल.
आता आम्ही इथं देवाला पास केले. तर इथं एक मंदिर होतं देवस्थानचं, म्हणजे नाव माहित नाही, पण त्या देवाला आता पास केले. त्या देवाला गेला नाही, कारण की आम्हाला गणपतीपुळ्याला जायला उशीर होणार आहे, त्यामुळे तिकडे गेलो नाही. आणि हे शूटिंग परण्याच्या मोबाईलवर चालू आहे, म्हणजे केकेच्या. आणि सगळी टीम फिरून आलो इकडं, मला वाटतंय. आता पाठीमागे आम्ही महाबळेश्वर सोडले आणि गणपतीपुळ्याला इकडे ह्या साईडला आलो, राईट साईडला, लेफ्ट साईडला आणि राईट साईडला महाबळेश्वर आहे. आणि इथून अजून ऐंशी किलोमीटर Ganpatipule आहे. आमचं जाणं येणे होतं का नाही आम्हालाच माहित नाही. हे नाणीच मठ आहे काय? नाणीच काय नाही, नाणीच मठ, नाणीच मठ तिकडे आहे. आता इथं एक नंबर मंदिर बघायला भेटतं
देवालय.
मार्लेश्वर. दर्शन करूया देवाचं, आपण आलेलो आहे.
Head northwest.
जर तुम्ही मार्लेश्वरला येणार असाल तर अं, रविवारचं जर आला तर मार्लेश्वरला म्हणतो गणपतीपुळ्याला, तर मेन रोड सोडून इकडे मार्लेश्वरला रोड गेला तिकडून या, तुम्हाला सोपं पडेल. तर इथं आता वाट वाट जेमलिंग झालाय आमचा आणि इथं आम्ही थांबलोया. आता हे मॅप बघायला आला इथं, कुठं जायचं आम्हाला, सरळ जायचं का आडवं जायचं? म्हणजे साखरपा इकडं आहे आणि संगमेश्वर इकडं आहे. मॅप बघायला आला. गाडी चालवा मी आहे म्हणून व्हिडिओ नाही करत झाला, व्हिडिओ करत झालाय माझा.
काय गरीब बोला उड्या गाड्या केलाय. बोल तू, बोल काय. अरे भावाच्या बोल बोल. मोठ्याने बोल उड्या, आवडत नाही.
SADHA MaNUS.
अरे असं काय करणार ऐसी क्या कोई हवा ले गई मेरी सांसों को मुझसे दूर, तेरे पास और मुझे हुआ ऐसा. एक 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 गाणं आठवायला लागले लागले काय सांगू तुम्हाला. आल्यापासून फक्त एकच गाणं बोलायला लागलं, काय सांगू तुम्हाला मी. आणि पण झालंय कुठलं गाणं व्हिडिओ करता तर काय माहित नाही मला. ला ला ला. आणि रोड कसला भारी हा, तू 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 मेरी री री मैं तेरा रा होने लगा. भावाला गाणं कसं वाटतं कमेंट मध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी वेगवेगळे अँगल बघायला आलो, कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आता माझा आवाज येतो का नाही का मला काय माहित नाही, तुम्ही समजावून घ्या. बाय. तर भावानं तुम्ही फिरायला येताय, फिरायला कधी रिस्क घ्यायची नाही. आपल्या जीवाला राखून सगळं फिरायचं आपण, कारण की जीवापेक्षा मोलाचं काय नाही, फिरणं पण नाही. आम्ही फिरायला तर आता तिथं मागं आम्हाला दोन धबधबे दिसले, तर तिथं जायला वाट नाही म्हणून आम्ही कॅन्सल केलं. तर जीवाला हानी पोचल आज काय कधी करू नका. आपल्या म्हणजे दोन मिनिटाच्या मजेसाठी पाच दिवस जाऊ शकतो आपला. तर मागच एक बातमी आली की वड्यातलं कुटुंब एक वाहून गेलं, ते तुम्ही बघितलं असेल. काय रे, बघितलं असेल ना? बघितलं आम्ही सगळ्यांनी बघितलं. आम्हाला घरात सोडत नव्हते, आम्ही काय तर कारण सांगून आलो घरात. तुम्ही काळजी घ्या, सतर्क राहा, सावधान राहा, माझे व्हिडिओ बघत राहा.
इथं थांबलेलो, आता इथं पाऊस आलाय आणि धबधबा पाठीमागे पाहू शकतो, इथं धबधबा आहे. तुम्हाला दिसतो का नाही मला काय माहित नाही, ऍडजस्ट करून घ्या. आता पाऊस आला जोरात, आता आम्हाला जायला पाहिजे. तर चला मित्रांनो, आमच्यासोबत झालता गेम, जरासा रस्ता चुकलेला आमचा, एक पाच किलोमीटर पुढे गेलो आम्ही, आम्हाला रस्ता गावलेला आहे निवांत. एवढा कंटाळा आला का नाही रस्ता चुकल्यामुळे लय चिंतालोय आम्ही. पाक असं हे झालंय, बसू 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 चढ आले. आपल्याला गणपतीपुळ्याची वाट गावलेली आहे आणि आता आम्ही सगळे निघालोय. Ganpatipule अजून साठ किलोमीटर आहे, पण आमच्या मुंग्या टाईट झाल्या आधी जायच्या अगोदर, पण व्ह्यू लय भारी आहे, त्यामुळे काय वाटत झाले. आता आम्ही सध्या घाटात आहे.
टायरी वाजव, टायरी वाजव काय?
चांगलं आले पंक्चर, म्हणजे पंक्चर नाही जरा आम्हाला इश्यू वाटायला आलाय, त्यामुळे आम्ही आता पंक्चर काढायला आलोय पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंप काय त्याचं पंक्चर काढायचं बघूया. हवा तर आहे तशी, हवा तर आहे, पण विषय झाला पंक्चर काढायला, चेकिंग करायला कंटाळा आला. तर भावांनो आता गणपतीपुळ्याला जस्ट पोहोचलेलो आहे, आता खाली उतरायला लावलं. हेल्मेटाला कंटाळा आलाय मग, घालू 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 कंटाळा आलाय. तर काय काय सवय नाही हेल्मेट घालायची, त्यामुळे कंटाळा आला दोघांचे पण. ह्याला तर कुठं सवय आहे, आम्हाला दोघांची सवय आहे. Ganpatipule आलेला आहे, Ganpatipule
गाडी आहे ना, गाडी लावा कुठं सांगून.
हे बघू शकता तुम्ही. पावसाळ्यात इकडे गणपतीपुळ्याला यायला लागतंय, कारण की विषयच हार्ड आहे. आले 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 गे जाताना काय कोकणात जाते बघ. आणि तिकडे समुद्राची कुठं लांबी आहे कुठं टोका काय दिसन झालंय, पण आम्ही तर आमच्या धंदीत आहे दोघं, आम्ही खूप मजा करायला लागलो. एक एक नंबर मजा यायला आली आम्हाला. आम्ही व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो पण काढले. भिजायला आले बाबा, आम्ही भिजणार नाही बघायला आलं. काढ काढ आता नावा नावाचा नावाचा ब्रेक चालू आहे. ते कशाला यस कणाचं P K K P Karan Pratik. मजा येते मजा येते मजा येते मजा येते मजा येते. लाट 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 लाट. तेव्हा जानेवारी जानेवारी गणपती आलतो ना जानेवारी, तेव्हा इथं पण पाणी होतं आणि आता लय वाढलेलं आहे पाणी. काका बघा काय करायला लागलं. काकांचं काय वेगळंच चालू आहे इथं. इथं पण पाणी होतं, आता लय पाणी आहे मोठं. आता लाट इथं पण देतात. काय करणार? तर आम्ही आता इथं पास केलंय. आता गणपती दर्शन घेणार आणि मग डायरेक्ट घरला घरला निघणार आहे आम्ही. आता इथं पास केलं कारण की आम्हाला लवकर जायचं आहे, संध्याकाळच्या अगोदर जायचं घरला. आता आम्हाला तिकडून यायला पाच तास लागणार, आता जायला पाच तास लागणार. आणि तिकडे बघा काय इश्यू झालाय, पोरग्याला वडा झालाय. लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. संपला विषय. एव्हरीबडी से कच्चा. समुद्र तेवढा आत असतो का खवायला. असं गणपतीचं शोकेस आहे बाहेर, म्हणजे बनावट गणपती केलेला आहे. तो उंदीर मामा आहे, उंदीर मामाच्या कानात बोलत असते, जा बोल जा जा की जा. असं म्हणतात की उंदीर मामाच्या कानात बोललं की ती गोष्ट खरी होती. इथून पुढे अलाउड माझ्या मते अलाउड नाही, कारण की मागल्या वेळेस इथून पुढे दिलतं. तर बघूया, अलाउड असलं तर नक्की करणार. इथे लिहिलेलंच आहे बघा, मोबाईल वगैरे सगळं बंद. तर तरी पण मी करायला लागले रिस्कवर, पण आत आत नाही शूटिंग, आत मग भटजी बिटजे वगैरे असतात. आता शूटिंग मी बास करतो बस. हॉटेलमध्ये वेट करायला आलोय कुर्मापुरीचा, कुर्मापुरी खाणार आणि घरला जाणार. सकाळला काही जेवलं नाही, म्हणजे काय खाल्लेलंच नव्हतं सकाळला. चहा आणि बिस्किटवर ते आत्ता खायला आले. एनर्जी पाक डाऊन झाली. काय रे, एनर्जी डाऊन झाली ना?
होय.
फोटो खूप बाहेर काढले तो ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटतील फोटो. रील काय आपण केलीच नाही, काय नाही तेवढीच केली.
माझा फोटो बघायला आलोय.
सारा जमाना हसीनों का दीवाना.
हसीनो का दिवाना. तर ऑर्डर आलेली आहे आमची कोरमा पुरी आहे. कुठं आहे, कसली भाजी आहे?
आता एक फोटो बसला. खायला बघा.
<laughs> भुका लागल्यात ते. कांदा पुरी आणि फ्लॉवरची भाजी. पहिले खाऊया, खाऊन तुम्हाला भेटतो. दुपारची तीन आणि आता आम्ही गणपती निघले. आता आंबा घाटात आमच्या इथं म्हणजे आमच्या भागात कधीपर्यंत पोहोचतोय बघूया. तर एवढं होतं ब्लॉग मध्ये. आणि बघूया आता जाताना धबधबा धबधबा ब्लॉग वगैरे काय दिसलं तर तुम्हाला दावेल. त्यामुळे शेवटपर्यंत ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू राहा. ब्लॉग हा एंड मी घरला जाऊन करणार आहे, त्यामुळे काय विषय नाही. चला सुखदमध्ये प्रवा सुखदमध्ये काय ते ट्रिप झालेली आहे. आणि आता बघा बोर्ड पर्यंत सुखदमध्ये आमची ट्रिप झालेली आहे. सुखदमध्ये फक्त दुःख येतं झालं की जरासं गाडीचं चाक पंक्चर झालं आणि आणि काय नाही, बाकी नाही काय. तर भिजलो भिजलो काय नाही, सेफ्टी सेफ्टी करून घेतो सगळं. जरा थोडंसं भिजलोय, दर्शन घेतलं आणि डायरेक्ट घरला निघालो. आता आता आम्हाला आंबा घाटात जायच्या अगोदर पोहोचायचं, म्हणजे अंधार व्हायच्या अगोदर पोहोचायचं आहे. कारण की आंबा घाटात रात्री काय दिसत नाही, अवघड होतोय, तुला येतंय. आता एक पावसाने एक साथ दिली आम्हाला, खूप भारी साथ दिल्या पावसाने. तुम्हाला मगाशी धबधबा बोललो, तो धबधबा इथं आहे, तर तुम्हाला फक्त जाऊन जातो आम्ही. आम्ही काय तिथं थांबणार नाही, जाता तर शूट करणार आहोत. धबधबा आला इथं जवळच आहे. एवढा काय खाली दिसत ना, अनेक पुढे अनेक जाऊ. तर भावानो घरात आलो, एवढा कंटाळा आलता आणि चार्जिंग पण नव्हतं फोनमध्ये, त्यामुळे काय मी व्हिडिओ केला नाही. तर आता एवढे फोटो बघून घ्या आणि व्हिडिओला करूया इथंच एंड. तर अशी ब्लॉग बघण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून पण तुम्ही गणपतीपुळ्याला गेला नसाल किंवा घाट कुठला तर बघायला गेला नसाल तर पावसाळ्यात ते नक्की घाट बघायला जावा आणि स्वतःची काळजी घ्या. बाकी काय विषय नाही, बाकी फोटो एन्जॉय करा. आणि फोटोसोबत मी स्क्रीनवर एक व्हिडिओची लिंक देतो, म्हणजे व्हिडिओ देतो, तो जाऊन व्हिजिट करा. मागचा जानेवारीतला गणपतीपुळ्यातला व्हिडिओ आहे, तो पण सलीतला आणि आमची क्लासमेटच सगळे, तो पण जाऊन बघू शकता. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघला तर thank you for watching, एवढं मला प्रेम करताय. बाय.